नमस्कार मित्रांनो, Shree Swami Samarth. करुणासागर यूट्यूब चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचे हार्दिक स्वागत आहे. ज्या स्त्रिया त्यांच्या सासू आणि पतीसोबत हे तीन काम करतात त्यांना कुत्रीण बनावं लागतं. मित्रांनो, कोणत्या स्त्रिया कुत्रिणीचा जन्म घेतात हे या कथेतून समजून घेऊया. ही कथा ऐकून तुम्हाला कळेल की स्त्रियांनी त्यांच्या सासू आणि पतीसोबत कोणते काम करू नये. मित्रांनो, ही कथा एक खूप चांगली शिकवण देणारी आहे. हल्लीच्या सुनांमध्ये या चुका मोठ्या प्रमाणात होत आहेत, म्हणून त्यांना हे सांगणं फार महत्त्वाचं आहे. चला तर आजच्या या कथेतून मी तुम्हाला हे समजावून सांगते की कोणत्या चुकांमुळे स्त्रीला कुत्रीचे आयुष्य जगावे लागते. पूर्वीच्या काळात एका गावात कृष्णकांत नावाचा एक व्यक्ती राहत होता. कृष्णकांत हा अत्यंत धार्मिक आणि धर्मावर दृढ विश्वास ठेवणारा माणूस होता. तो नेहमी उपवास, व्रत आणि दानधर्म करीत असे. गरीब गरजूंना तो नेहमी मदत करत असे आणि त्याच्याकडे कोणताही माणूस काही अपेक्षेसह आला तर तो कधीही नकार देत नसे. एके दिवशी कृष्णकांत पहाटे उठून बाहेर आला तेव्हा त्याने पाहिले की त्याच्या दारात एक कुत्रीण बसली आहे. त्या कुत्रिणीची अवस्था फारच दयनीय होती. ती कुत्रीण कृष्णकांताला म्हणाली, हे महाशय, मी एक दुःखी असहाय कुत्रीण आहे. माझं जीवन फारच दुःखांनी भरलेलं आहे. उपाशीपोटी दारोदारी मी भटकत आहे. कोणीही माझ्या वेदना समजून घेत नाही. मी फारच जखमी अवस्थेत आहे. जर तुम्ही तुमच्या एका महिन्याचं पुण्य मला दिलं तर मला मुक्ती मिळेल. मी या कुत्रिणीच्या योनीतून सुटेन, माझ्या सर्व दुःखांचा अंत होईल. म्हणून तुम्ही माझ्यावर दया दाखवून तुमच्या एका महिन्याचं पुण्य मला द्याल का? मित्रांनो, कुत्रिणीला माणसासारखं बोलताना पाहून कृष्णकांत चकित झाला. तो विचार करू लागला, नक्कीच ही कुत्रीण जन्मतः कुत्रीण नाही. हिला कुणाचा तरी शाप मिळाला आहे. हिने नक्कीच कोणत्या तरी पुण्यात्मा किंवा ऋषीचा अपमान केला आहे. असं विचार करून कृष्णकांत त्या कुत्रिणीला म्हणाला, हे भीरू, तू कोण आहेस आणि तू या कुत्रिणीच्या शरीरात कशी आलीस? मला तुझ्या पूर्वजन्माची माहिती मिळू शकते का? तू असे कोणते पाप केले आहेत ते मला सांगशील का? तेव्हा ती कुत्रीण म्हणाली, हे भद्र पुरुष, मी तुला माझी कथा नक्कीच सांगते, नीट ऐक. एका गावात एक म्हातारी बाई राहत होती. तिचा एक मुलगा आणि एक सून होती. ती म्हातारी बाई तिच्या मुलावर सुनेवर खूप प्रेम करायची. मुलगा देखील आपल्या आईची खूप सेवा करायचा. तिला खायला घालायचा, आंघोळ घालायचा आणि तिची चांगली काळजी घेत असे. कारण ती बाई खूप वृद्ध झाली होती. वृद्ध आई रोज देवाची पूजा करायची आणि देवाकडे तिचा मुलगा सुनबाई सुखी राहण्याचा आशीर्वाद मागायची. तिच्या शरीरात इतकी ताकद नव्हती की ती स्वतः काही करू शकेल.
तिच्या घराची परिस्थितीही फारशी चांगली नव्हती. एके दिवशी तिचा मुलगा म्हणतो, आई, इथे काही कामधंदा नाही, त्यामुळे मी पैसे कमावण्यासाठी शहरात जायचं ठरवलं आहे. तेव्हा त्याच्या आईने म्हटलं, ठीक आहे बेटा, तू जाऊ शकतोस. तेव्हा तो मुलगा त्याच्या बायकोला समजावून सांगतो, पैसे कमवण्यासाठी मी शहरात जात आहे आणि माझ्या जाण्यानंतर तुला माझ्या आईची पूर्णपणे काळजी घ्यावी लागेल. तिला कुठलाही त्रास, कुठलीही तकलीफ होऊ नये. तेव्हा त्याची पत्नी म्हणते, ठीक आहे अहो, मी आईची पूर्णपणे काळजी घेईन, आईची चिंता तुम्ही करू नका. मित्रांनो, तुम्हाला सांगते की त्या मुलाची बायको अत्यंत दुष्ट स्वभावाची होती. ती नेहमी त्या वृद्धेपासून सुटका मिळवण्याचा उपाय शोधत असे. तिला असे वाटायचे की मला या वृद्धेची सेवा करावी लागू नये, ती एकतर मरावी नाहीतर मग या घरातून दूर जावी. पण तिची कोणतीच इच्छा पूर्ण होत नव्हती. पतीसमोर ती काही करू शकत नव्हती. पण पती निघून गेल्यावर ती आपलं मन मानेल ते करू लागली. ती त्या वृद्धेची नीट काळजी घेत नव्हती आणि तिला वेळेवर जेवण पाणी देत नव्हती. कधी दिवसा जेवण दिलं तर रात्री देत नव्हती, रात्री दिलं तर दिवसा नाही. जेवण न मिळाल्यामुळे वृद्ध आई अधिकच कमजोर होऊ लागली. तिची दुष्ट सून तिची मनमानी करत राहिली. सुनेच्या वागणुकीमुळे बेचारी वृद्ध आई आतून आतून रडत राहिली. तिला तिच्या मुलाची खूप आठवण येत होती, पण तिचा मुलगा तर शहरात पैसा कमवण्यासाठी गेला होता. ती असहाय होती, काय करावे तिला कळत नव्हते. मुलाच्या गैरहजेरीत सुनेने सासूवर खूप जुलूम केले. वृद्ध आई तिच्या दुष्ट सुनेचे सर्व अत्याचार सहन करत होती. दर्शक बंधूंनो, इकडे ती कुत्रीण कृष्णकांताला सांगते, हे महाशय. काही दिवसांनंतर तिचा मुलगा घरी परततो. तो सर्वप्रथम त्याच्या आईजवळ जातो आणि विचारतो, आई, तू कशी आहेस? तुझी सेवा तर नीट झाली आहे ना? आता वृद्ध आई हे कसं सांगणार? ती विचार करू लागली, जर मुलाला खरं सांगितलं तर मुलगा आणि सून यांच्यात भांडण होईल, वाद होईल, घरात कलह होईल, घराची सुखशांती निघून जाईल. लोक म्हणतील की माझ्यामुळे घरात कलह क्लेश होतोय. इतक्या दिवसांनी माझा मुलगा घरी आला आहे, मी घराची सुखशांती बिघडवू इच्छित नाही. अशा प्रकारे तिने तिच्या मुलाला काहीही सांगितलं नाही आणि म्हणाली, हो बेटा, तुझ्या बायकोने माझी खूप सेवा केली आहे. हे ऐकताच वृद्ध आईचा मुलगा आनंदी होतो आणि आपल्या पत्नीशी खूप प्रेमाने जाऊन भेटतो. हळूहळू संध्याकाळ होते तेव्हा मुलगा त्याच्या बायकोला म्हणतो, अगं ऐक, तू आईला जेवण दिलं का? तर बायकोने तिच्या नवऱ्याला सांगितलं, हो हो अहो, मी आईला जेवण दिलं आहे. मग आईजवळ जातो आणि विचारतो, आई तू जेवण केलं का? तर आई म्हणते, नाही बेटा, अजून मी जेवण केलं नाही. आईचं बोलणं ऐकल्यानंतर तो पुन्हा त्याच्या बायकोकडे येतो आणि म्हणतो, आई म्हणत होती की तिने जेवण केलं नाही आणि तू म्हणतेस की तिला जेवण दिलं. तेव्हा सून म्हणते, अहो तुम्ही काय बोलत आहात? तुमची आई खूप म्हातारी झाली आहे, त्यामुळे तिची स्मृती कमकुवत झाली आहे, ती जेवल्यानंतर सुद्धा विसरते. मुलाने विचार केला की कदाचित आई म्हातारी आहे, तिचं वय झालं आहे, त्यामुळे ती विसरत असेल. बायकोने म्हटलं, होय, तुम्ही निश्चिंत राहा, मी तिला जेवण दिलं आहे. मित्रांनो, अशा प्रकारे घरातील सर्व काम लवकर आटोपून नवरा बायको दोघे झोपायला जातात. इकडे वृद्ध आई बेचारी खूप वेळ वाट पाहत राहते की कदाचित मुलगा किंवा सून जेवण घेऊन येतील, पण ते दोघे येत नाहीत. वृद्ध आईचा पूर्ण दिवस उपाशीच गेला होता. भुकेमुळे रात्री तिला झोपही येत नव्हती. भुकेमुळे तिच्या आत्म्याला त्रास होत होता. आई उपाशीपोटी चारपाईवर होऊन रडत होती आणि म्हणत होती, आज तर सून आणि मुलगा झोपायला गेले, माझी जी आस होती तीही तुटली, मला झोप येत नाही. वृद्ध आई चारपाईवर होऊन काहीतरी बडबडत होती आणि म्हणत होती, निद्रादेवी तू ये आणि येऊन माझ्याजवळ झोप. हे प्रभू, मला तुझ्याकडे बोलावून घे, या जीवनापेक्षा चांगलं तू मला उचलून घे. मित्रांनो, अशा प्रकारे ती वृद्ध आई बोलत होती. इकडे तिचा मुलगा त्याच्या बायकोसोबत बोलत होता. त्याला काही आवाज ऐकू येतो तेव्हा तो म्हणतो, आई काहीतरी बोलत आहे. तेव्हा त्याची बायको विषय बदलत म्हणते, नाही अहो, तुमची आई काहीही बोलत नाही आहे. मुलगा म्हणाला, नाही नाही, ती काहीतरी बोलत आहे, तू जाऊन पहा. तेव्हा सून म्हणते, ठीक आहे, तुमची आई काय बोलत आहे मी तुम्हाला आता सांगते. मित्रांनो, जेव्हा त्याची बायको पाहायला जाते तेव्हा ती आईचं बोलणं ऐकते. त्याची आई म्हणत होती, निद्रादेवी माझ्याजवळ येऊन झोप, मला तुझ्याकडे बोलावून घे. त्या बोलण्याचा अर्थ ती तिच्या नवऱ्याला वेगळाच सांगते. मुलानेही आईच्या तोंडून हे शब्द ऐकले होते, ये माझ्याजवळ झोप, मला तुझ्याकडे बोलावून घे. तेव्हा मुलगा बायकोला म्हणतो, अशी काय गोष्ट आहे की आई असं बोलत आहे? तेव्हा ती म्हणते, अहो, मला हे तुम्हाला सांगताना सुद्धा खूप लाज वाटते आहे. खरं म्हणजे तुमची आई या वयात दुसरं लग्न करू इच्छित आहे. ती मला वारंवार सांगत आहे की मला सुद्धा आधाराची गरज आहे.
मला एकटं झोपायचं नाही, माझंही लग्न करा. मला हे सांगायलाही खूप लाज वाटते आहे, म्हणून मी तुम्हाला हे सांगितलं नाही. तेव्हा तिचा नवरा म्हणतो, हे काय तू फालतू बोलत आहेस? माझी आई असं का विचार करेल? बायको म्हणाली, नाही अहो, हेच खरं आहे. बायकोने खूप भरभरून सांगितल्यानंतर मुलाला त्याच्या बायकोच्या बोलण्यावर विश्वास बसतो. मुलगा देखील थोडा मूर्ख होता, त्याने त्याच्या आईला काहीही विचारलं नाही आणि त्याच्या बायकोला म्हणाला, सकाळीच मी आईचं लग्न ठरवून येतो. बायको म्हणाली, होय अहो, नक्कीच त्यांचं लग्न लावून त्यांना या घरातून पाठवा. मला असं वाटतं की तुमच्या आईच्या इच्छांचा अधिक अपमान करू नये. मित्रांनो, आता मुलगा एका गावात जाऊन आईचं लग्न ठरवतो. ही बातमी ऐकून त्याची बायको खूप खुश होते. ती विचार करते की आता ही वृद्ध स्त्री कायमचं या घरातून निघून जाईल, यामुळे माझा त्रास संपेल. मित्रांनो, मुलाने आपल्या आईला काहीही सांगितलं नाही आणि येऊन म्हणाला, आई, मी तुझं काम करून आलो आहे, आता तुला एकटं राहायची गरज नाही. त्याच्या आईने विचार केला, कदाचित माझा मुलगा आता नेहमी माझ्यासोबत राहणार आहे म्हणून असं बोलत असेल. आई म्हणाली, ठीक आहे बेटा, मला आणखी काय हवंय? मला म्हातारपणी एक आधारच हवा होता, तो मिळाला. मित्रांनो, वृद्ध आई तर आपल्या मुलासाठी सगळं बोलत होती, पण मुलगा विचार करत होता की माझी आई खरंच लग्न करू इच्छित आहे. तो काही बोलला नाही, फक्त आईचं लग्न ठरवून टाकलं. ठरलेल्या वेळेला वरात दारात आली. वरात आली तेव्हा त्या वृद्धेची गोष्ट सर्वत्र पसरली की वृद्धेचं लग्न होणार आहे, वृद्धेचं लग्न होणार आहे. सर्व लोक, शेजारी पाजारी मुलाच्या तोंडावर थुंकू लागले, म्हणू लागले, नालायका, या वयात आपल्या आईचं लग्न लावतोस, तू किती मूर्ख मुलगा आहेस. तर तो मुलगा म्हणू लागला, यात माझी काय चूक आहे? माझी आई स्वतः लग्न करू इच्छिते, जसं ती म्हणाली तसंच मी केलं, यात माझी काय चूक आहे? मित्रांनो, गावातील मोठ्या मोठ्या स्त्रिया सर्व त्या वृद्धेच्या जवळ जातात आणि म्हणतात, चला आपणच याच्या आईला विचारूया. आता त्या वृद्ध आईला बिचारीला काहीही माहीत नव्हतं की हे सगळं काय चाललं आहे. तेव्हा स्त्रिया त्या वृद्धेला विचारतात, तुझा मुलगा जे करतो आहे ते योग्य आहे का? कोणाची आजी, कोणाची काकू, कोणाची आत्या जी काही लागत होती सर्व त्या वृद्ध आईला विचारू लागल्या. सर्व विचारत आहेत, तुझा मुलगा तुझ्यासाठी जे करतो आहे ते योग्य आहे का? आता वृद्ध आई विचार करू लागली की माझा मुलगा नक्कीच काहीतरी चांगलं काम करत असेल.
म्हणून हे सर्व माझ्याकडे विचारायला आले आहेत. जर मी नकार दिला तर माझ्या मुलाची बदनामी होईल, असं विचार करून ती म्हणू लागली, हो बहिणींनो, मुलगा तर योग्यच करतो आहे. गावातील लोक म्हणू लागले, बघा, या वयात ही म्हातारी लग्न करायला चालली आहे. आता सर्वजण म्हणू लागले, या वृद्धेला तर आपण खूप चांगली पूजापाठ करणारी धार्मिक समजत होतो, पण ही तर फारच वाईट निघाली, जी या वयातही लग्नाची इच्छा बाळगते आहे. स्वतःला तर सांभाळू शकत नाही आणि ही लग्न करणार. नाना प्रकारचे लोक नाना गोष्टी बोलू लागले. त्या बिचाऱ्या वृद्धेला तर काहीच माहीत नव्हतं की काय चाललं आहे. आता जेव्हा लग्नासाठी वरात घरात आली तेव्हा वृद्ध आई आपल्या सुनेला विचारते, सुनबाई, ही कोणाची वरात आली आहे? तर वृद्धेची जी सून होती ती म्हणू लागली, आता गप्प बस, का भोळी बनत आहात? ही तुमचीच वरात आली आहे, अजून कोणाची आली आहे? मित्रांनो, हे ऐकून वृद्ध आई एकदम स्तब्ध झाली. ती म्हणू लागली, माझी वरात? भला मी या वयात लग्न का करू, ज्यासाठी माझी वरात येईल? तेव्हा सून म्हणू लागली, जास्त बोलू नकोस, गप्प बसून जे चाललं आहे त्यात आनंद माननीय. जर काही जास्त बोलायचा प्रयत्न केलंस आणि हे लग्न नाही केलं तर तुझा मुलगा आत्महत्या करेल. त्याने मला धमकी दिली आहे. वृद्ध आई विचार करू लागली की माझा मुलगा माझं लग्न लावू इच्छित आहे. वृद्ध आई बिचारी घाबरली. तिने विचार केला की जर मी काही बोलले तर माझा मुलगा मरेल. ती वृद्ध आई रडू लागली, देवाला प्रार्थना करू लागली, हे माता राणी, धरती फुटून मला त्यात सामावून घे. हे माझ्यासोबत काय अनर्थ चालला आहे? मी कधी कोणाचं वाईट केलं नाही. मी माझ्या आयुष्यात कधीही असं काही केलं नाही की कोणाचं वाईट होईल. पण आज माझ्यासोबतच असं का घडतं आहे? मी असे कोणते कर्म केले आहेत ज्याची शिक्षा मला मिळत आहे? पण बिचारी वृद्ध आई काय करणार, रडत बसली. तिचा मुलगा आला आणि म्हणाला, आई, लवकर चल, नाहीतर मला सहन होणार नाही. हे ऐकून ती पुन्हा घाबरली. तिने विचार केला, जर मी लग्न नाही केलं तर असं नाही व्हावं की मुलगा फास लावून मरेल. ती जाऊन गप्पचप मंडपात बसली. वृद्धेचं लग्न झालं आणि वृद्धेची पाठवणी होऊ लागली. तर सून वृद्धेला म्हणते, जर तुझं भलं आणि आमचं भलं इच्छित असशील तर या घरात तू कधीच येऊ नकोस आणि इथून निघून जा. आता तुझं लग्न झालं आहे. बिचारी म्हातारी आई रडत रडत पालखीत जाऊन बसली.
जे पालखीचे खांदेसारथी होते ते पालखी उचलून निघाले. चालता चालता संध्याकाळ झाली आणि बराच अंधार झाला. वाटेत एक गाव होतं, तिथे थांबायचं ठरवलं. एका कुटुंबाने त्यांना आपल्या घरी थांबण्यास आश्रय दिला आणि सांगितलं, तुम्ही इथे थांबा, सकाळी निघून जा. मित्रांनो, आधीचे लोक असेच थांबायचे. जवळपास सगळ्यांमध्ये हेच घडायचं. कुठलाही असा साधन नव्हतं ना कुठली अशी सवारी होती की एका दिवसात पोहोचता येईल. आता ते लोक एका घरात थांबले. त्या घराची मालकीण फार आळशी होती. ती आपल्या घरातलं काम व्यवस्थित करत नसे ना कधी पूजा पाठ करत असे. तिचं सगळं घर सामानाने भरलेलं होतं. कुठे कोरडे पडलेलं होतं तर कुठे ओले होतं. कुठे भांडी घरभर पसरलेली होती तर कुठे कपडे टाकलेले होते. ती बिचारी वृद्ध आई एका कोपऱ्यात बसून रडू लागली आणि आपल्या मुलाची आठवण करून विचार करू लागली की मला कोणत्या कर्माची शिक्षा मिळते ज्यामुळे एका आईला आपल्या मुलापासून वेगळं व्हावं लागलं. मी कधी विचारही केला नव्हता की या आयुष्याच्या टप्प्यावर मला माझ्या मुलापासून दूर व्हावं लागेल. ती वृद्ध आई अनेक प्रकारे माता राणीकडे प्रार्थना करू लागली. तेव्हा तिने पाहिलं की त्या घरात सूप आणि झाडू आपसात बोलत होते. भांडीही बोलत होती. ते म्हणत होते की या घराची मालकीण आहे, तिच्या घरी लक्ष्मी कशी टिकणार? ती कधी आमची कदर करत नाही. काही भांडी म्हणू लागली, पहा आम्ही सर्वत्र विखुरलेलो आहोत. झाडू म्हणू लागलं, ही बाई थंडीत आम्हाला बाहेर ठेवते, आम्ही बाहेरच पडलेले असतो. सूपही म्हणू लागलं, थंडीत आम्ही बाहेरच पडलेले असतो. कोणीतरी आम्हाला उचलून आत ठेवेल तर आम्ही त्याला खूप सुंदर बनवू, त्याच्यावर दैवी शक्तीची कृपा होईल. म्हातारी आई हे सगळं ऐकत होती. ती एकदम उठली आणि तिने जे सूप, झाडू, भांडी, सामान घरात विखुरलेलं होतं ते सर्व सामान उचलून नीट लावून दिलं. मित्रांनो, अचानकच ती म्हातारी 70 वर्षांची वृद्धा एका 20 वर्षांच्या सुंदर मुलीत बदलली. हे पाहून म्हातारी खूपच चकित झाली की हा चमत्कार कसा झाला. भांडीही म्हणू लागली, आता मी हिच्याबरोबर जाईन. आता घराची लक्ष्मीही त्या म्हातारीबरोबर चालली. दुसऱ्या दिवशी सकाळ झाली तेव्हा पालखीचे खांदेसारथी तिथे आले आणि पालखीच्या खांदेसारथींनी पाहिलं तर तेही आश्चर्यचकित झाले, कारण ते जिला घेऊन आले होते ती 70 वर्षांची वृद्ध होती आणि आता ही 20 वर्षांची तरुणी आहे. पालखीचे खांदेसारथी काहीच न बोलता पालखी उचलून निघाले. जेव्हा म्हातारी आई तिच्या सासरी पोहोचली तेव्हा घरातले लोकही तिला पाहून स्तब्ध झाले.
की इतकी सुंदर सून. ते विचार करू लागले, अरे वाह, इतकी सुंदर मुलगी, ही तर 20 वर्षांची आहे, हे तर कमाल झालं. तो मुलगा म्हातारी आहे असं सांगून गेला होता आणि आता तरुण मुलगी आली आहे. इकडे 7-8 दिवस झाले. शेजारी लोक त्या मुलासोबत मजा करू लागले. ते म्हणू लागले, तुझ्या आईचं लग्न होऊन 7-8 दिवस झाले, तू अजूनपर्यंत तिला घेण्यासाठी गेला नाहीस. मुलाने विचार केला की खरंच मला आईला घेण्यासाठी जायला पाहिजे. तेव्हा तो त्याच्या बायकोला सांगतो, मी आईला घेण्यासाठी जात आहे. त्याची बायको म्हणू लागली, तुम्हाला वेड लागलं आहे का? आईला घेण्यासाठी का जाताय? तुमच्या आईने आपल्या समाजात सगळ्यांसमोर आपले नाक कापले आहे आणि अजूनही तुम्ही तिला घेण्यासाठी जाताय. मुलगा म्हणू लागला, नाही नाही, मला आईला घ्यायला जायलाच पाहिजे. मित्रांनो, मुलगा आईला घेण्यासाठी निघाला. जेव्हा तो सासरी पोहोचला तेव्हा ती म्हातारी 20 वर्षांची झाली होती. तिने पाहिलं की तिचा मुलगा आला आहे, तर ती धावत जाऊन चारपाई लावते, त्यावर चादर घालते आणि मोठ्या आदराने मुलाला बसवते. ती धावत पाणी आणते आणि चांगलं, अतिशय चांगलं अन्न बनवते. मग ती त्याला जेवण घालते आणि त्याची सर्व विचारपूस करते. मुलगा म्हणतो, माझी आई या घरात राहते, मी तिला घेण्यासाठी आलो आहे. तेव्हा ती तरुणी म्हणते, बेटा, मीच तुझी आई आहे. आता तर मुलगा अजूनच आश्चर्यचकित होतो आणि म्हणतो, का माझ्याशी विनोद करताय? माझी आई तर 70 वर्षांची वृद्ध आहे आणि तू तर 20 वर्षांची मुलगी आहेस. तेव्हा ती म्हणते, नाही, मीच तुझी आई आहे. माझ्या तरुण होण्यामागे एक कहाणी आहे. जेव्हा तू मला पाठवलं होतं त्यावेळी आम्ही एका घरात थांबलो होतो आणि त्या घरात झाडू, सूप, भांडी आपसात बोलत होती की जो आम्हाला उचलून नीट ठेवेल आम्ही त्याला सुंदर बनवू. मी सर्व वस्तू उचलून व्यवस्थित ठेवल्या. त्यांच्या आशीर्वादानेच मी 20 वर्षांची झाले. अशा प्रकारे ती वृद्धा तिची संपूर्ण गोष्ट तिच्या मुलाला सांगते. तेव्हा तो मुलगा म्हणतो, आई, तू हे सगळं का केलंस? संपूर्ण गावातले लोक माझ्यावर थुंकत आहेत. का तू मला समाजात बोलण्याच्या लायक ठेवलं नाही? तू दुसरं लग्न का केलंस? हे ऐकून त्याची आई रडू लागली आणि म्हणाली, बेटा, मी दुसऱ्या लग्नासाठी तुला कधी सांगितलं होतं? जे तू माझं लग्न केलं. मी माझ्या काळजाच्या तुकड्यापासून वेगळी व्हावं असं का मी इच्छित असेन? तेव्हा तो मुलगा म्हणू लागला, आई, जर तू लग्न करायला इच्छुक नव्हतीस तर रात्री कुणाला बोलावत होतीस? तू म्हणायचीस की माझ्याजवळ येऊन झोप, मला राहवत नाही, मला तुझ्या जवळ घेऊन जा. तेव्हा ती म्हातारी आई म्हणाली, बाळा, तू एकदाही मला विचारले नाहीस की खरे काय आहे. मुलगा म्हणाला, माझ्या बायकोने मला सगळ्या गोष्टी सांगितल्या होत्या की तुमच्या आईला आता लग्न करायचे आहे. तिने मला अशा पद्धतीने सांगितले की मला वाटले की तुला खरंच लग्न करायचे आहे. तेव्हा आई म्हणाली, बाळा, जेव्हा तू शहरात गेला होतास तेव्हा तुझी पत्नी माझ्यावर खूप अत्याचार करत होती. पण जेव्हा तू आला तेव्हा मी तुला म्हणून काहीच सांगितले नाही, कारण मला भीती होती की तू तुझ्या पत्नीशी भांडण करशील, ज्यामुळे आपल्या घरात कलह निर्माण होईल आणि सर्व दोष मला लागेल. इतक्या दिवसांनंतर तू आला होतास म्हणून मी तुला काहीच सांगितले नाही. तुझ्या जाण्यानंतर तुझी पत्नी मला अन्नही देत नव्हती. कधी रात्री खाल्ले तर दिवसा उपाशी राहावे लागायचे. ज्या दिवशी दिवसा खायची संधी मिळायची त्या दिवशी रात्री जेवण मिळत नव्हते. ज्या दिवशी रात्री खायचे त्या दिवशी दिवसा अन्न मिळत नव्हते. मी वृद्ध आणि असहाय्य होते, काय करू शकले असते? त्या दिवशी जेव्हा तू विचारले तू जेवलीस का, त्या दिवशी मी जेवली नव्हते. तुझ्या पत्नीने मला जेवण दिले नव्हते, पण तुझ्या पत्नीने सांगितले की तिने मला जेवायला दिले आहे. तू एकदाही मला विचारले नाहीस की आई तू जेवलीस का? तुम्ही दोघे नवरा बायको झोपायला गेलात, पण मला भुकेने झोप येत नव्हती. तेव्हा मी माझ्या ईश्वराकडे, माझ्या भगवंताकडे प्रार्थना करत होते की सून मुलगा झोपले, माझी आस संपली. निद्रा राणी माझ्याकडे ये, मला झोपव. हे प्रभू, या शरीराला समेटून घ्या, या शरीरातून मला मुक्त करा, मला तुमच्याकडे घेऊन चला. याच गोष्टी मी भगवंताशी बोलत होते आणि तू काय अर्थ काढलास हे मला माहीत नाही. हे ऐकून मुलगा खूप लाजतो आणि आपल्या आईच्या पायांवर पडतो आणि माफी मागतो आणि म्हणतो, आई चल आता माझ्यासोबत चल. आणि तो मुलगा त्याच्या आईला घेऊन तिथून निघून जातो आणि म्हणतो, आता आजपासून माझी आई या घरात पुन्हा येणार नाही. मित्रांनो, आता रस्त्यात जाऊन तो म्हणू लागला, आई, या 20 वर्षांच्या वयात मी तुला स्वीकारू शकत नाही. मला माझी आधीची आई हवी आहे. म्हातारी आई देवीकडे खूप प्रार्थना करते की हे देवी, मला माझ्या पूर्वीच्या रूपात परत आण. मित्रांनो, चालता चालता ते पुन्हा त्या घरात पोहोचतात जिथे म्हातारी आई नवयुवती बनली होती. तिथे जाऊन ती आई झाडूकडे म्हणते, हे झाडू, मला पुन्हा पूर्वीच्या रूपात बनव. तेव्हा मित्रांनो, ईश्वराच्या कृपेने म्हातारी पुन्हा तिच्या पूर्वीच्या रूपात येते. आणि त्या झाडूने हेही सांगितले होते की घरी पोहोचल्यावर तुझी पत्नी कुत्रीण बनेल, कारण तिने तुझ्या आईवर खूप अत्याचार केले आहेत.
आणि तिचे दुसरे लग्न घडवून घोर पाप केले आहे. कुत्रीण बनून ती पापाचे फळ भोगेल. म्हणून म्हणतात, ज्या स्त्रिया पतीसोबत खोटे बोलतात, करतात काही आणि सांगतात काहीतरी वेगळेच आणि नेहमी कुटुंबासोबत वाईट वागणूक करतात, त्यांना कुत्रीण बनावे लागते. फसवणूक करणे आणि खोटे बोलणे स्त्रीला अधम योनीत नेते. नंबर 2, इतरांची निंदा करणे, विशेषतः कोणत्याही योग्य कारणाशिवाय जर ती इतरांची निंदा करते तरीही त्यांना अधम योनीत जावे लागते. नंबर 3, पापात गुंतलेले राहणे, अनैतिक आणि अधार्मिक कर्म करणे, आपल्या आई वडिलांचा, गुरूंचा किंवा पतीचा अपमान करणे. ज्या स्त्रिया असे कार्य करतात त्यांनाही अधम योनीत जावे लागते. नंबर 5, दुष्टकर्म म्हणजे मुद्दामहून इतरांना नुकसान करणे, हिंसा करणे, अन्याय करणे, हसू उडवणे, हेही कर्म स्त्रियांना अधम योनीत नेतात. नंबर 6, लालच आणि वासनेत गुंतलेले राहणे म्हणजे अत्याधिक लालच आणि कामवासनेत अडकणे. ज्या स्त्रिया या सांसारिक आसक्तींमध्ये गुंतलेल्या राहतात त्याही नीच योनीत जातात. नंबर 7, शारीरिक आणि मानसिक हिंसा, विशेषतः निरपराध प्राण्यांवर, हे देखील त्यांना अधम योन्यांमध्ये नेतात. नंबर 8, धार्मिक कृत्यांचा अपमान करणे, धार्मिक विधी, पूजा किंवा धर्माचा अवमान करणे, धर्मप्रिय लोकांचा उपहास करणे, असे कर्म करणाऱ्या स्त्रियांना कधीही सद्गती मिळत नाही आणि त्यांना अधम योन्यांमध्ये जावे लागते. मित्रांनो, इकडे तो मुलगा म्हाताऱ्या आईला घेऊन घरी परततो तेव्हा ती सून सासूबाईला पाहून संतापाने, रागाने लालपिवळी होते आणि म्हणू लागते, तुम्ही या कलंकिनीला घेऊन घरात का आला आहात? हिने तर समाजात आपले नाक कापले आहे आणि तुम्ही पुन्हा हिला घरी घेऊन आलात. पत्नीचे असे बोलणे ऐकून नवरा तिला दोन कानाखाली मारतो आणि म्हणतो, मूर्ख स्त्री, तू माझ्या आईवर इतके अत्याचार केलेस आणि आता बोलतेस की हिने नाक कापले आहे. नाक तर तूच कापले आहेस, आता तू सुद्धा तुझ्या कुकर्मांची शिक्षा भोगशील. मुलगा एवढेच बोलताच त्याची पत्नी कुत्रीण बनते आणि भुंकू लागते. मुलगा तिला लगेच दांडकाने मारून घरातून बाहेर काढतो. मुलगा आपल्या आईची सेवा स्वतःच्या हातांनी करू लागतो. ती स्त्री कुत्रीण बनून तिच्या पाप कर्माचे फळ भोगत राहते. तिथे ती कुत्रीण कृष्णकांताला म्हणते, हे भद्र पुरुष, मीच ती दुष्ट स्त्री आहे जी पतीसोबत खोटे बोलून आणि सासूशी अनाचार करून या अधम योनीत शिक्षा भोगत आहे. हीच माझी कहाणी आहे. जर तुम्ही तुमच्या एका महिन्याचे पुण्य मला दिलेत तर मी सर्व पापांतून मुक्त होईन.
माझ्यावर हे उपकार करून माझे दुःख दूर करा. मित्रांनो, कुत्रिणीचे बोलणे ऐकून कृष्णकांताला तिच्यावर दया येते आणि तो आकाशाकडे हात उंचावून आपले एका महिन्याचे पुण्य त्या कुत्रिणीला देतो. जसेच कृष्णकांत पुण्य देतो, ती कुत्रीण पुन्हा स्त्री रूपात बदलते आणि कृष्णकांताला प्रणाम करून तिथून निघून जाते. तिने उरलेले जीवन भगवंताची भक्ती, उपासना आणि तपश्चर्या करण्यात व्यतीत केले आणि मृत्यूनंतर तिला स्वर्ग लोकाची प्राप्ती झाली. मित्रांनो, आजची कथा आवडली असेल तर व्हिडिओला लाईक करायला विसरू नका. भेटूया पुढच्या अशाच एका ज्ञानवर्धक व्हिडिओमध्ये एका नवीन चर्चेसह. तुम्हा सर्वांचे मनपूर्वक आभार. श्री स्वामी समर्थ. जय श्री राम, जय श्री हनुमान, जय श्री कृष्ण, जय माता लक्ष्मी.